नमस्कार, आज आपण शहाजी वीर यांच्या कांद्याच्या रोपाच्या प्लॉटवर आलो. त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या प्लॉटमध्ये काय बदल झाले आपण त्यांना विचारून घेऊ. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. शहाजी शिवाजी वीर.
बरं, तुम्ही आपल्या कांद्याच्या रोपासाठी केरनचं मार्गदर्शन घेतलं आहे का?
केरळचं मार्गदर्शन घेतलं.
बरं, घेतल्यानंतर तुम्हाला कांद्याच्या रोपामध्ये तुम्हाला काय वाटलं, काय रिझल्ट कसं काय वाटतं?
रिझल्ट एकदम चांगला आला, त्याला मर रोग झाली नाही. आणि
म्हणजे हे पॉ प्लॉट पाहिला आपण तर ही कुठेही मर झालेली नाही किंवा का काय झालेलं नाही, प्लॉट एक नंबर आहे. हां, पण याला आपण उपटून दाखवा आम्हाला जारवा कसं काय
म्हणजे याला पाणी दिलं थोडे दिवस जास्त झाले.
असं का? हां, म्हणजे जारवा चांगला आहे.
हा, चांगला आहे जरा.
हां, आणि गाठ पण बांधायला लागले आता ही रोप म्हणजे लागवडीला आलेलं आहे. बरं, तुम्ही आता तुमच्या आसपास कांदे रोप लोकांचे येतं, तुमचे रोप आहे, त्यामध्ये काय तुम्हाला बदल वाटतो का हो?
बदल रोप लोकांची उगलीच नाही, आपलं उगून आलं ऑनिटॉनचं ट्रीटमेंट घेऊन, केरनची ट्रीटमेंट घेऊन उगून आलं आणि फवारणी आणि ड्री पाणी पाण्यातून सोडलेले.
हां, हां, म्हणजे तुम्हाला त्याचा रिझल्ट चांगला भेटला आहे.
रिझल्ट चांगला भेटला.
मग तुम्ही आपलं केरनचं मार्गदर्शन घेऊन समाधानी आहे का?
हा, समाधानी आहे.
मग तुमची लागवड तुम्हाला पाहिजे तेवढी लागवड तुमची शंभर टक्के होणार का एवढी?
हा, एक पाहिलं तर रोपात दीड एकर आणावं लागणार आता.
म्हणजे तुमचं रान लागण नाही, मग तुम्ही समाधानी आहेत केरन कंपनी माहिती.
हम्म. समाधानी आहे.
धन्यवाद, नमस्कार.